रोड तुतारी एक्सप्रेस
शरम नाही आई?
नो.
प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आ रही है.
किती काम केलं यार प्रतिभा, मी थकलोय.
For the kind attention of passengers, train number one one zero zero.
काय काम केलं? Videos बंद.
ती खायची बॅग कुठे आहे?
ती तिथे पडली.
आहे.
सो कुठे चाललाय म्हणून तू आज?
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या.
त्यांची
गाडी क्रमांक शून्य नऊ शून्य पाच सात मंगळूर सेंट्रल एक्सप्रेस पाच वर येत आहे.
गाडीत जातोय, गाडी. Gokarna च्या गाडीत जातोय.
यात्रिकगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या शून्य नौ शून्य seven Mangalore Central Express is coming on platform
Hello, happy new year to all.
Happy new year.
number five.
वर्षाच्या नवीन
वर्षाच्या नवीन शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या नवीन वर्षाची सुरुवात ही प्रवासाने होत आहे, नवीन व्लॉगने.
एका नवीन ब्लॉग ने होते, नवीन ब्लॉग आणि नवीन प्लेस ने,
नवीन सुरुवात, नवीन प्लेस आणि नवीन वर्ष आणि नवीन आम्ही,
नवीन लोक, नवीन
नवीन लोक. येस, दोन नवीन कपल आम्हाला ॲड झालेत. म्हणजे हिचे हिचे जवळचे मित्रमैत्रिणी आहेत, म्हणजे मैत्रिणी आहेत, त्यांचे नवऱ्यासोबत ते आलेले आहेत आणि ते पण आमच्यासोबत आता प्रवास करणार आहेत.
आम्हाला ऍड झाली.
तर तुम्हाला अजून नवीन चेहरे पाहायला भेटतील. Stay tuned.
रात्री मी जॅकेट घेत होती बाक्सला, घेऊन नाही दिलं का? थंडी कुठे आहे? काय झालं रात्री?
मजा आली मस्त.
नाक गळायला लागलं. थंडी नाही आहे तिथे, मी चेक केलं गुगलला. कशाला घ्यायचं जॅकेट? पण काय पाहिजे होतं? स्कार्फ पाहिजे होता. अजून काय पाहिजे होतं? अजून काय पाहिजे होतं? टोपी. काय माहिती कुठलं स्टेशन आहे. शॉल का घेतले म्हणून?
मला गरम होते म्हणून.
कोणाला तरी थंडी नव्हती वाजत. So this is the outfit. उन्हात आल्यावर जरा बरं वाटतंय.
हा, थोडस कमी आहे.
व्हिटॅमिन डी की पश्चाताप.
नाही, व्हिटॅमिन डी घेतोय, कमी आहे माझ्या अंगात.
सर्दी कमी झाली होती पण नाही, आगाऊपणा नाही करणार तो भागसच कसला.
आणि डोळे बघ कसे चिनी मकासारखे झाले.
चिनीमचा चेले चनुचू. कोण स्टार्ट करते? नुकतेच Gokarna च्या स्टेशनवर पोहोचलेलो आहोत.
खूप दिवसांची माझी इच्छा होती की आता कंप्लीट होते आणि आम्ही आज आलोय Gokarna ला.
हे आहे 1st couple, हे आहे सेकंड कपल.
हा, सगळ्यांनी आमच्या ब्लॉग मध्ये हाय करा. हॅलो, आपण कुठे आलोय?
Gokarna.
Gokarna. ही ही कॅब केली आपण पहिल्या दिवशी, पहिल्या दिवशीची ही कॅब. आणि आम्ही सगळे सामान ठेवतोय.
हा त्याचा ड्रायव्हर, हा त्याचा ड्रायव्हर
लायसन्स नसलेला.
लायसन्स.
with learning licence soft copy.
Gokarna ची सुरुवात झालेली आहे आमची कॅब करून. कॅबने आम्ही आता जातोय आमच्या हॉटेलला. तिथून आ- आता किती वाज दोन वाज किती तीन वाजले, तीन वाजलेत ना, साडेतीन झालेत. आमचा अर्धा अर्ध्यापेक्षा जास्त दिवस संपलेला आहे आणि आता काय एक्सप्लोअर करू शकतो आम्हाला अजून माहिती नाहीये. अं, पण शक्यतो आम्ही टेम्पलला व्हिजिट करणार आहोत. हा वेळ जर मिळाला तर. प्रवास करून थोडेसे दमलेत आम्ही, एनर्जी थोडीशी डाऊन आहे, पण अं, इथे पोहोचल्यावरती थोडं फ्रेश फील व्हायला सुरुवात होते, सुरुवात झालेली आहे. <laughs> फ्रेश, यांचे फ्रेश चेहरे बघून घ्या. पहिली ट्रिपची सुरुवात आणि आमच्यासोबत दोन कपल आहेत, प्रिया आणि प्रशांत, आणि मागे महेश आणि प्रांजल आणि ही प्रतिभा,
ती एकटीच आली आहे.
तिच्यासोबत मी आहे गाईस.
भाग्योदयमुळे आमचा भाग्याचा उदय झाला, त्यामुळे आम्ही Gokarna ला आलो.
माझा तर झालाच होता, तुमचा पण झाला आता.
आणि कर्नाटकी येऊन आता प्रियाची कर्नाटकी चालू होती.
शी यार, त्याच्यात पण पानसट
All
आता हे कट होगा.
जोक
credit goes to Bhagyoday जीजू, त्यांच्यामुळे आज आम्ही इकडे आलो. खरंच त्यांनी प्लॅनिंग नसतं का?
आणि प्रिया
आणि प्रिया
प्रिया जीजू बोलतो.
accept yeah she is also
एवढ्या चांगल्या फोटोला हे लोक नावं ठेवतात, एवढ्या चांगल्या फोटोला.
आता ते
फोटोग्राफर मिळाला आम्हाला.
बोल.
त्यांचे माहिती नाही निघतील की नाही, पण आपले
he he is best wildlife photographer.
पण इथे जनावरांचे फोटो काढायला लागतात.
आणि त्याच्यामध्ये एक्झाम्पल मध्ये तो फोटो दाखवा.
म्हणून
एवढ्या दिवसाची प्रतीक्षा आज आपली फळाला आली. आज आपण ट्रिपला जातोय. किती महिने झाले? पाच पाच महिने आम्ही प्लॅनिंग करत होतो.
दीड महिन्याआधी आपण
दीड महिन्यापूर्वी आम्ही तिकीट बुक केलं आणि आज फायनली आम्ही आलो इथे.
कसं वाटतंय?
एकदम मस्त, खूप छान.
क्लायमेट कसं आहे?
प्रियाच्या आशीर्वादाने सर्व व्यवस्थित.
आणि प्रियाचे नरपटी लागले म्हणून आवाज बसलाय.
आणि त्याची मला लागली म्हणून माझा आवाज बसलाय.
सर्दी झाली.
क्लायमेट छान आहे इथे.
क्लायमेट छान आहे इथलं.
हे कसलं टेम्पल?
महाराष्ट्रातले ड्रायव्हर भेटलेत आम्हाला.
एव्हरग्रीन
हे काय नॅनो आहे काय?
ह्या आले आपण एव्हरग्रीनला पोहोचलोय आपण.
आलो आपण.
हा मित्रांनो,
It is evergreen.
<laughs> Evergreen पूर्ण ग्रीनरी आहे इथे तर भाई.
ए, ए, हे हा- हे घे ना, हे वाक्य घे ना,
खरंच एव्हरग्रीनच येते, खरंच एव्हरग्रीनच येते.
हा, हे वाक्य घे ना प्रतिभा.
हा
आता पोच कर.
नारळाच्या झाडावर प्रियाला चढवू आपण.
हा एव्हरग्रीन
टिपू टिपू टिपू. नारळाच्या झाडावर प्रिया.
हा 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 एव्हरग्रीन एव्हरग्रीन ग्रीनी ग्रीनी. हा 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 ठीक आहे का ना? चला बॅग घ्या. ठीक आहे ठीक आहे,
काढा ना, सगळ्यांच्याच बॅग्स उतरवा.
जी पडेल ती. हा
हळू. एक दोन तीन चार.
दे मला दे ती. <laughs> सुटकेस आहेत ना आपल्या.
घेतलं ना सगळं?
लोक निघतायत आणि आपण येत आहेत. थर्टी फर्स्ट
आम्ही लेट केलेला आहे, बट आम्ही थेट करतो.
<laughs> आपल्याला गर्दी कमी भेटणार आहे.
मग हेच टॅगलाईनच देणार आहे तुला.
ऍक्च्युली जे सगळे लोक करतात ते आपण नाही करत, आपण काहीतरी नवीन करतो.
करेक्ट, नवीन करतोय आणि आपल्याला गर्दी पण कमी
आपण
वान नाही तर गुण लागला इकडे.
भेटते त्याच्यामुळे. हा वान
त्या प्रियाला आता आपण चढूयात नारळाच्या झाडावर.
कुठे नारळाच्या झाडा.
आम्हाला नारळ पाणी पिऊशी वाटतं. प्रिया,
मी वरती चढले तरी तुला नारळ फेकून मारेल.
या दोघांची जुगलबंदी पाहायला मजा येणार आहे.
लेवल.
आमचे टॉम अँड जेरी आहेत हे लोक.
हे केलं
मी बोललो तर तुला, हे माझी
सगळे बॅग्स मला मस्त उचलावे लागतात, त्या कामाचा नवरा नाही माझा.
माझी बायको स्ट्रॉंग आहे ना.
येस
आणि दाखव, सोड सोड.
चल आता.
हा बरं ठीक आहे. अंदे अंदे सोड.
हा.
मस्त आहे यार हे तर, इथूनच भारी वाटतंय ना.
खूप छान, खूप मस्त.
आपण आपण
तुला केरला केरला करत होता तू, आता हे केरलाचीच थोडीशी
हे बघ ना,
वाईब्स.
वाईब.
हे किती मस्त आहे.
या
हा काय ए ह्या होडीमध्ये आपण चालवणार आहे का प्रतिभा?
आवडे प्रियाला टाकायचं.
फोटोशूटसाठी तयारी.
आपण फोटो क्लिक करूया ना आई.
हो हो, फोटोशूटची तयारी आहे.
अरे इथे साडीवर बसून फोटोज काढू आपण.
हो, वल्लवरे नखवा.
आमचं चांगलं नाही येणार साडीवर, आपले चांगले नाही येणार साडीवर फोटो.
हा <laughs> हे स्टेज प्रतिभा ते याच्यासारखे स्टेज आहे का हे?
प्रत्येकाचे सिंगल सिंगल रोज असतील ना.
अरे भाई हा कुठे गेला सरजी? ये आहे क्या? हे तीन रूम आहे ना? ओके, हा पहिला रूम, हा इथे दुसरा रूम आणि तिथे तिसरा रूम. प्रियाला खुशी झालेली आहे रूम बघून. <laughs> प्रिया सॉरी प्रिया बोलतोय प्रांजलला, सॉरी सॉरी.
कुठे पण चल, कुठे नाही.
तुम्ही एक नंबर घेताय? ओके, एक नंबर प्रांजल आणि महेश. चलो प्रतिभा, तू सेकंड नंबर घेतली का? ओके, प्रतिभाने सेकंड नंबर घेतली. आणि
कोणाला पाहिजे असेल तर आता घ्या.
काय सेमच आहे ना, सेमी आहे ना रूम्स तो? हां हा दोन नंबर प्रतिभा आणि मी, तीन नंबर प्रिया आणि प्रशांत. चलो गाइस, मिलते हैं फिर, सेटल हो जाओ और मिलते हैं. ओके.
अरे पण चहा द्यायचा होता ना,
चहा आता फ्रेश तर हो आधी.
ते आणून देतील का? त्यांना विचार.
महेश, ऑल सेट?
Yes boss.
कस
चहा घेणार ना?
का घेणार पहिले आवडतो ना.
हां, आवर आवर. रूम टूर, रूम टूर करवणार आहे प्रतिभा. रूम तर तशी काही मोठी नाहीये.
हा आमचा छोटासा ऑथेंटिक
<laughs> रूम सुरू होता संपून गेली. <laughs>
ऑथेंटिक रूम आहे खूपच.
हा एकदम.
इथे एक विंडो दिली आहे आणि इथे एक बेड दिला आहे आणि तिथे एक वॉशरूम आहे
आणि हा छत थोडस
आणि एवढा सुंदरस लॅम्प दिलाय.
लॅम्प आहे. किती सुंदर रूम घेतली आहे प्रतिभा. माय गुड,
बट ठीक आहे ना, छोटीशी आहे पण खूप ऑथेंटिक वाईब देते ती.
ऑथेंटिक वाईब देते प्रतिभाला. <laughs> येस.
आणि this is washroom. Washroom नको दाखवूया,
नचो नको.
म्हणजे चांगलाच आहे वॉशरूम, दाखवू शकतो, बट स्टील एवढा स्पेशल असं काही नाहीये.
वॉशरूम कशाला दाखवायचा आहे लोकांना?
त्यांनी मिरर बिरर काहीच नाही दिलाय रेडी व्हायला.
तुला गरज काय आहे प्रतिभा मिरर्सची?
हा नाही गरज आहे मला.
सगळ्या ग्रीनरी ग्रीनरी आहे. ग्रीनरी दाखव लोकांना जरा, बघू दे लोकांना ग्रीन ग्रीन.
मुंबईमध्ये कुठे बघायला मिळते अशी ग्रीनरी?
हा
आणि कधीतरी आपण असं बाहेर आलो आणि ग्रीनरी बघितली की मग असं सुखद वाटतं खूप, है ना? असं वाटतं वेगळ्याच वर्ल्ड मध्ये येऊन गेलोय आणि खूप असं कधी न बघितल्यासारखं एक्साइटमेंट वाटतं की अरे काय इथे ग्रीनरी आहे, इथे ग्रीनरी आहे.
वेगळा वर्ल्ड. हम्म पण सुंदरता आहेच ना इथे.
छान आहे आणि खूप शांत पण वाटतंय.
गावाच्या बाहेर आहे जवळजवळ हे.
तिथे झोका आहे.
कुठे? चल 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 चल. हा हा वेगळा विला आहे का? हा ड्युप्लेक्स रूम. पडशील. देखो इन्हें, ये है ओस की बूंदे, पत्तों की गोद में आसमां से कूदे, खो न जाए.
हम्म, नारळांच्या झाडांचं एक वेगळं सौंदर्य आहे यार. हा, नारळाचे झाड, छोटू छोटू नारळ. हम्म. हम्म. सरक, मला पण बसू दे. ऐक, सुटणार तर नाही.
नारळ फक्त पडायला नको आपल्या डोक्यात. ते काय एवढं उंच पण नाही आणि तुटलं पण तर.
हा, येस. आता हॅलो मित्रांनो, आणि आता आमची तयारी झालेली आहे. आम्ही आता आमचा पहिला दिवस तर संपलेला आहे. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि इथून आम्हाला जायचं आहे अ, मंदिराला आणि मंदिर झाल्यावरती आम्ही जाणार आहोत बीचवर. सर्वांची तयारी झालेली आहे. प्रतिभा पण तयार होते, ती येणार आहे लगेचच. आणि इथून आम्ही आता ऑटोने जाणार आहोत बीचवर. पहिल्यांदा मंदिर, त्याच्यानंतर बीच. हा माझा गेटअप. प्रतिभा येणार, तिचा मी गेटअप दाखवतो. ती खूप सुंदर दिसते, तुम्ही बघा. आणि प्रतिभाचीही तयारी झालेली आहे, प्रतिभा पण येते आहे. आणि बघा तुम्ही तिचा अटायर आजचा, साडी घातलेली आहे तिने, मी दाखवतो. माय असा तिचा अटायर आहे आजचा, बघा.
Day one first attire.
day वनचा आमचा दोघांचा असा अटायर.
Actually तू ब्लॅक घालायला पाहिजे होतं, but
black shirt नाही भेटलं माझं.
तसं आपण हे नव्हतं केलेलं प्लॅन.
हां, प्लॅन नव्हता केला, पण असा काहीसा आमचा अटायर आहे. आता आम्ही जाणार आहोत इथून मंदिराला भेट द्यायला आणि तिथे आम्हाला मला लुंगी घालावी लागेल, प्रतिभाला साडी.
मी साडी घातली ऑलरेडी.
प्रतिभाने साडी घातलेली आहे, मला तिथे लुंगी घ्यावी लागेल. लुंगी तिथे घालून मग ते दर्शन घेऊन तिथून आम्ही जाऊ बीचवरती.
तिकडे फोटो काढा ना लुंगी घालून. इथून अंधार पडला तर मग.
सर्वांचा फोटोशूट सुरू झालेला आहे इथे.
अच्छा हा, गाडी नाही आली ना आपली.
फोटोशूट बघ ना त्यांचा फोटो.
हे घे.
हा चला, आमचा पण काढा यार फोटो.
नंबर
हे पकड.
नंबर लागले का? बापरे.
कॅमेरेवाले फर्स्ट.
मी तर माझ्या बायकोचाच फोटोशूट करतो.
दे दे बाय.
पहिल्या दिवसाची सफारी टमटमने. टमटम नाहीये, कपडा आहे का?
कपडा है.
एवढे मस्त तयार होऊन कशाने जात आहे?
इथे बस.
आडवडणेस तिकडे सारखं मस्त.
तुमच्या लॉक माझाच जास्त आवाज राहणार आहे वाटतं.
म्हैसाचा आवाज बंद करून टाकलाय तू.
मी नाही, प्रियाची नरपटी लागली जरा.
प्रिया, तुझं नाव खराब होतं इथे ब्लॉग मध्ये.
माझं नाव सगळीकडेच खराब आहे. नवीन काय पुढे.
प्रशांत, तुला काही बोलायचं याच्यावरती?
नो
त्याने अर्ध नाव खराब केलं.
नाही नाही
नो कमेंट्स.
मी सहमत आहे असं म्हणतो.
हा,
नाही नाही, काही कमेंट नाही दिली.
तो कमेंटलेस झालाय बिचारा.
तुम्ही दिले तुम्ही दिले ते
त्याचं जेव्हापासून लग्न आलंय कमेंट.
त्याच्यामध्येच हा.
तुम्ही दिले तेवढंच काफी आहे. नाही, खूप सहन करा.
चांगली बायको आहे.
अरे बाप,
खूप जास्त डेंजर आहे असं.
अरे
पण प्रिया नसते तर आपल्याला बोलायला टॉपिक भेटला नसता. म्हणजे प्रिया मस्ट होती आजच्या याच्यामध्ये.
म्हणजे हा भांडण करायला.
भांडण करायला. लव बर्ड्स, बापरे.
लव बर्ड्स वाला रॉंग टायटल आहे, इकडे लव बर्ड्स आहे.
तुम्ही नाहीये का? तुम्ही कोणते बर्ड्स आहे मग? Angry bird.
काय मी आहे.
आमच्या तिघांचे फोटो काढ.
पोट दिसतो ना
पिन लावायची झाले. पिन आहे का? पिन आहे तुझ्याकडे?
चल जा ना, आता टिकटॉक आलंय.
आता दे. टिकटॉक तर टिकटॉक सध्या लावणार. ती ऍडजस्ट कर.
नाही तर हे घ्यायला.
कसं होत ना आणि ती ऍडजस्ट कर.
आटापिटा, लुंगीचा आटापिटा.
झाला?
थांब. आमची स्टायलिस्ट.
Fashion designer.
आधी मुलींना स्टाईल केला, आता बॉयजला स्टाईल करून देते.
ऍक्च्युली तिला आणण्याचं कारणच हे होतं.
चालेल ना, मला आणायचे कारण काय लिस्ट बनव जरा.
एक तर आम्हाला गॉसिप गॉसिपिंग साठी टॉपिक भेटला पाहिजे आणि आमची ट्रिप एकदम सक्सेसफुल झाली पाहिजे.
बॉडी गार्ड.
झालं? ओके, डन.
ते हे करा. बघा ते किती लकी आहेत, त्यांना एवढी परफेक्ट बायको मिळाली आहे.
ऍक्च्युली काय बोलायचंय का तुम्हाला जीजू?
पिन लागेल, पिन.
<laughs> तोंड लपवतायत ते, मलाच माहिती आहे ती कशी आहे. ठीक आहे, झालंय, चलो.
झालं, चलो.
ए, चला आता आवरा, काढा फोटो. चला. हा, असं वाटतंय फेअरवेलला चाललोय आपण.
ते कॉलेजची ते गॅदरिंग असते ना, ते कॉलेजच्या गॅदरिंगला कसं फील येते, सगळेजण कपडे घालून.
स्कूबा डायव्हिंग.
पहिला पहिला स्पॉट आम्ही व्हिजिट करतोय. कुठला बीच आहे पण हा? Patanga beach.
आपल्याला तुला माहिती आहे, ऑफिसला असताना साडी घालायची होती दिवाळीला, दसऱ्याला नाही जमलं आता आता घातली सोबत.
Patanga beach, Patanga बीचला आलोय. हे साड्या बिड्या घालून आलेत पोरी आणि आम्ही पोरं लुंग्या घातल्यात. आम्ही पोरांनी पहिल्यांदा लुंगी घातली. प्रशांत, कसं वाटतंय लुंगी घालून?
मस्त मस्त.
पहिला.
अरे लुंगी डान्स करावा असं वाटतं.
लुंगी सुटेला.
<laughs> कुठे आहे का? काय दाखवत होते मग तू? प्रतिभा, Patanga Beach. आपण कुठे आलोय?
Patanga Beach आहे का?
Patanga Beach आहे हा. This is Patanga Beach. कपलचं काहीतरी <laughs> पर्सनल मोमेंट.
तू कशाला जातोय तिथे?
हा मग ते
आपण इकडून का नाही जाते असं? अच्छा, अरे हे
गुड. तर आम्ही महाबळेश्वर टेम्पल व्हिजिट केलं, Patanga Beach visit केला डे वनचा आणि आता वाट बघतोय आमच्या गाडीसाठी. आमचं सगळं कव्हर करून झालंय आजच्या दिवसाचं. रात्रीचे वाजले दहा, आम्हाला लागले भूक, आम्ही थकलोय, प्रवास करून आलोय आणि आता आम्हाला रूमवर जायची घाई लागली आहे. आणि अ, इथून रूमवर जाऊ, रूमवर पोहोचल्यानंतर जेवण करू, जेवण केल्यानंतर आराम करू. उद्या सकाळी आम्हाला अ, आठ वाजता निघायचं आहे. उद्याचा प्रवास आमचा आठ वाजता सुरू होणार आहे. त्या हिशोबाने आम्हाला तयार व्हायचं आहे. सर्वजण इथे बसले थकून हारून. इथे प्रशांत खातोय. <laughs> तर अ, हा कुठे गेला महेश? कुठे गेला? हा महेश पण इथे फोनवर बोलतोय घरच्यांशी. <laughs> तर असा आहे आजचा दिवस आमचा संपलेला आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये पुढच्या दिवशी,
Day two.
Day two. Till then bye. चसली का?
चचली.
हे बघा, सगळेजण आलेली आहे आमची गाडी. गाडी गाडीची सगळेजण आतुरतेने वाट बघत होते आणि गाडी आलेली आहे. आमच्या हॉटेल मालकांनी गाडी पाठवली आहे आम्हाला, जी ज्यात आम्ही आलो होतो, Kidnapping car.
किडनॅपिंग वाली.